तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण निघलेलो आहे अंबाजोगाईसाठी. रात्री मालकांना गाडी भरून ठेवलेली ती आपण रात्री एक उभा केली. आता सकाळी तीन वाजता उठलो. आता आंघोळ बिंघोळ करून तीन वाजलेले आहे, कारण की अडीचलाच उठलो तुम्ही. तर मला जायचं आहे अंबाजोगाईला, त्याच्यामुळं आपण लवकर उठलो. तर चला, आपण चाललो आता गाडी गरणवालची इथं उभं आहे, तिथं जायचं. चला. तर मंडळी, गरणवालच्या कंपनीची चावी गणेश चाफ्याकडे. आता त्यांना फोन बंद करून टाकेले, आता त्याच्या घरी जावं लागेल. तर चला, त्याच्या घरी जायचं आता. तर मंडळी, आपण घेतली चावी गिवी. गाण्या म्हणजे मी मागून येतो, तुम्ही चला पुढं. म्हणलं ठीक आहे, चालन बाई, ते विषय नाही तो हा. तो काय, तो राजा माणूस कधी येऊ शकतो. आमच्या गाडीची सगळी पेपर हिरी आहे, त्याच्यामुळं आठ दहा लवकर निघणे. तर चला. तर मंडळी, निघलो वजे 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 गाडीकडे पै पै. आता मस्त आरामशीर लाईट गिट लावल्या सध्या देवळीची, त्याच्यामुळं उजाड आहे सध्या रोडवरती. तर चला मंडळी, तीन वाजले, आता आपल्याला जाणं आहे तिथं नवस. तर कारण की कारण की आरटोच्या धाकामुळं लवकर जाणं आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपण लवकर निघू राहिलो. गाण्याचे गाडीचे पेपर केले, आपल्या गाडीचं इन्शुरन्स संपलेलं आहे, पी you see संपलेली, त्याच्यामुळं आपल्याला लवकर निघायचं आहे. त्याच्यामुळं आपण लवकर निघलो. मालकांना त्यासाठी दोन वाजता फोन लावला आपल्याला. तर चला भाई, इकडं लय मजा येणार आहे आज. धारोडचा घाट गीट एकदम ओकेमध्ये आहे. तर चला मंडळी. तर मंडळी, आम्ही आलो आमच्या भावकीच्या शेडपाशी. आता चाललो वजे वजे गरणवालची कंपनीपाशी. इकडं गरणवालची कंपनी आहे. तर चला मंडळी. काय बाबा, सगळं सगळे दैने लय अवघडी पोटा पाण्यात होई. तर चला मंडळी, आपण आलेलो आहे आपल्या गाड्यापाशी. हे बघू शकता, आपल्या गाड्या नितीन गरणवालच्या कंपनीत गाड्या लागेल होत्या. तर मंडळी, ही इकडे गाडी लागलेली आहे. ही गणेशची गाडी आहे, ही आपली पंचावन्न त्र्याण्णव. तर चला मंडळी, मी आता गाडीवर कपडा गिपडा मारून घेतो. तर मित्रांनो, आपण लागलो आता रोडला. इकडे वृंदावन हॉटेल पाठी माग इकडे लागलो रोडला आपण आता. तर चला मंडळी, काय विषय, चला. इकडं येशील पेंटचं गोल्डन आहे. आता चहा प्यायला थांबा आपण कुठंतरी. तर चला. तर मंडळी, आपण इथं थांबणार आहे आता नायरा पंपावरती, कारण की आपल्याला इथं डिझेल टाकायचं आहे. त्याच्यामुळं इथं तोडीवाले पण थांबलेले आहे. तर चला.
भाई दही ऊस तोडीवाल्याची भाई रात्रीचे तीन वाजलेला आहे, रोडच्या पांख्याला झोपलेली आहे. इकडे हे बघू शकता तुम्ही भाई, लय दही ऊस तोडीवाल्याची. मी तर म्हणतो अवघड आहे भाई, लेकरं रोड राहिले रोडला, अवघड आहे. झोपेल काय विषय झोपायचा आणि त्याचा काय. मित्रांनो काही खरं नाही ऊस तोडीचं भाई. पहा ना तुम्ही पाठीमाग लेकरं रोड राहिले त्यांची, इतकी दही नाही ऊस तोडीवाला रोडला झोपा लागू राहिला त्यांना. आपल्यासारखे तरी कमी नाही नाही, आपण तरी गाडीत झोपतो, पण त्यांना रोडला आथरून टाकून झोपवली ती. इतकी खतरनाक परिस्थिती ऊसतोडीवाल्याची. इथं पंपावर थांबलो मी डिझेल टाकायला, मालक येऊ राहिले त्याच्यामुळं थांबलो तुम्ही. बिकट परिस्थिती ऊसतोडीवाल्याची. तर मित्रांनो ह्यो नायरावाला डिझेल टाकेल नाही त्यानं आपल्या गाडीमध्ये, कारण की त्याला झोप येत होती. तेव्हा म्हणे भाई, मी त्याला सांगितलं लिपणीचा राव मी, ते लिपणीचाच मी काय करू म्हणलं. आता तो दिवस असं सांगितलं असतं कसं काय तर, पण आता तू रात्रीची वेळ होती त्याला, त्यामुळे तो म्हणलो नाही काही मी. त्याला सांगू दिवसा एखाद्या बारच्या येऊन मॅनेजरला भेटून त्याला म्हणा तुमचे लोक रात्री टाईट मारते म्हणा. जाऊ द्या मित्रांनो, आता काय मजबुरीत नाव महात्मा गांधी. चला आपण आलेलो आता भालगाव वाटेपाशी. बघू शकता इकडं सचिन बार, इकडं आपलं काय त्याला काशी विश्वनाथचं मंदिर महादेवाचं. तर चला मंडळी, लय लांब जाणं आहे मला, दोनशे किलोमीटर जाणं आहे. अंबाजोगाई इथून दोन कसं आहे मंदिर, लोक विषय का काही मंदिराचा. तर चला मंडळी, आपण पुढच्या पंपावर थांबणार. आता डीएल टाकायला त्यांना तर काही डीएल दिलं नाही आपल्याला. चला तर मंडळी, आपण आलेलो आहे चितेगावच्या ब्रिज वरती. बघू शकता तुम्ही लाईट गेट काही विषय काय. बागडे नानाचं गाव म्हणते भैयाला, कसं आहे बागडे नानाचं गाव. तर मित्रांनो गणेश चाफे आलेले आहे. आता इकडं आम्ही डिझेल भरलं मी साडेसहा हजार रुपयाचं, तर गणेश चाफे आलेला आहे. सकाळ सकाळी
पान खाऊन
सकाळ सकाळी काही
पाचशे दोन आले होय.
बोलणं झालं मालकासोबत.
हा.
तर मित्रांनो, सकाळ सकाळी खूपच धुळी सुटलेली आहे, असं धुकट धुकट वातावरण झालेलं आहे. पण तरी पण चला मंडळी, कसं धुकट धुकट वातावरण पाहिलं का, थोडं थोडं चिमणी आणि चमकू राहिलं. पण चला आता आम्ही टोल नाक्यावर जाऊन चहा घी घेतो. तसं गणेश चाफे पाठी मागून येऊच राहिला माय माग माग. आम्ही तिथं गेल्यावर चहा घी घेतो मस्त पद्धतशीरमध्ये, तिथं गुळाची चहा आहे. तर चला. तर मित्रांनो, आम्ही टोल नाक्याच्या पाठीमागं थांबलेलो आहे चहा प्यायला. गणेश येत आहे आता, काय माहित येतो का तिकडंच जातो. येईन येईन, काही विषय नाही, इंडिकेटर येईन येईन येईन, काही विषय नाही. तर चला मंडळी. तर मित्रांनो, आम्ही पाचोडच्या पुढं निघलो, टोल नाका पास करून पुढं गणेश चाललेला आहे, मी त्याच्या पाठीमागं आहे. हे इकडं आपलं डोणगाव फाटा नाही का, टोन डोणगाव असं काहीतरी, त्याच्या समोर एक हॉटेल आहे बघा हे. आता आम्ही वडी गोजरीच्या पाठीमागे आहे समजा, शिवावरती समजा, वडी गोजरीच्या आणि डोणगावच्या. तर चला मी गणेशला दाखवतो तुम्हाला रनिंग मध्ये. हाय गणेश, कसा पळतो गणेश. तर चला मंडळी, गाड्या फुल लोड आहे आमच्या. सकाळी अडीच वाजल्यापासून जागी आहे आम्ही. आता काय, आता वाजलेले आहे साडेचार, चालू रनिंग मध्ये. आम्हाला अंबाजोगाईला लवकरात लवकर पावसाचं आहे, त्याच्यामुळं काय आता आम्हाला काय आता चहा घेतल्या आम्ही टोल नाक्यावरती पाचोडच्या, आता निघलेलो वजे वजे. तर चला. तर मित्रांनो, आम्ही केलेलं आहे ओडी गोजरीची चौफुली पास, आता उतरतच आहे. मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे गडी फाट्यापाशी, गेवराईच्या पुढे थोडस, गेवराई बायपासच्या थोडस पुढं. सकाळ सकाळी आता पाच वाजलेले आहे. काय आपल्याला जायचंय धारूडच्या घाटातून, धारूडचा घाट. तर चला मंडळी. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे माजलगावच्या पाठीमागे थोडंसं. आता माझ्या अंदाजानं कमीत कमी माजलगाव असून इथून तीस पस्तीस किलोमीटर, तीस तीस किलोमीटर पाठीमागे आहे. बघू शकता, सकाळ सकाळ दिवस उगतंय, भारी वातावरण होतंय. आता ढग पहा कसं दिसतंय. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे माजलगावच्या पाठीमाग आहे, समजा दहा किलोमीटर कारखान्यापाशी. वातावरण भारी आहे. काय असा विषय, हे असे गड्डे बा, असे गड्डे खूप परेशान करते. तर मित्रांनो, मी लई होता चाफेला फोन, ते म्हणे टीम झालेला आहे म्हणे, आपण पुढं घेऊ म्हणे थोडं जवळ जवळ गेल्यानंतर, कारण की दूर खूप बाकी, इथून कमीत कमी एकशे वीस किलोमीटर बाकी आहे माझा गाव. इथं कारखाना चालू झाला, त्यामुळे ट्रॅक्टर बा कशी बसा झाली. आता कारखाना चालू झालेला आहे भाई. कसं विषय कारखान्याचा, ट्रॅक्टर टारली, गर्दी आहे, कारखाना तुफान चालू झाला. ते पुढे कारखाना आहे, तिथं पो आहे का नाही चालू झाला का नाही झाला, हे तिथं पुढं दिसलं का? तर मित्रांनो, हा आहे माजलगावच्या पाठीमागचा कारखाना, बघू शकता तुम्ही. हा कारखाना बंद आहे बहुतेक, माझा असा अंदाज. बंद आहे, हे बंद आहे डायरेक्ट. मोठा कारखाना आहे, बंद आहे, पण बंद आहे, बंद हे डायरेक्ट बंद आहे. बसवाले लय अर्जंट दिसतंय, कारण की लय पोर आला तो डायरेक्ट त्याला. छत्रपती सहकारी साखर कारखाना आणखीन चालू नाही झाला मित्रांनो. जो होईन चालू बहुतेक, तयारी चालू होती. ते काय डोळ्या बिळ्या येऊन बस राहिल्या, त्याच्यामुळं काही विषय नाही त्याचा. ते काय डोळी वगैरे येऊन बसलेली आहे. नाही चालू आहे भाई, ते काय ट्रॅक्टर येऊन बसलेली आहे ना भाई, ते काय. तर चला मंडळी, दिवस उगू राहिला आता, मग बघू शकता तुम्ही.
देव आहे कारखाना चालू, ट्रॅक्टर विक्टर आहे. तर चला मंडळी, लवकर जायचं, नऊ वाजता तर गेलं पाहिजे तिथं, नाही तर काही खरं नाही आपलं मग. तर मित्रांनो, आपण केलेला आहे आता माजलगावमध्ये प्रवेश, पण आपल्याला बायपासना जायचं आहे. धरण पा किती भरलेलं आहे तुम्ही पाहू शकता. धरण तर फुल भरलेलं आहे माजलगावचं. चांगलं कधी फुल भरलं ते तर पांढराच रोडवरती, इथं इथं पांढराचं आता पाणी बाकी. तर मित्रांनो, आपण लागलो माजलगावच्या बायपासला. बायपास पण चांगला आहे, पण गतिरोध जास्त आहे इकडून. हे हे पाठीमाग पाठीमाग गणेश साप आहे भाई, विषय नाही भाईचा. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे सिरसाळा चौफुली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सकळ सकळ दर्शन झालेलं आहे आमचं महाराजासोबत. कसं आहे पुतळा, सकळ सकळ गर्दी आहे. इकडं बीडला जातो, इकडं घेऊ. तर मित्रांनो, आम्ही लागलेलो आहे धारूरच्या घाटामध्ये. बघू शकता तुम्ही, असं हिरवगार वातावरण आहे. विषय काय बघू शकता तुम्ही कसं वातावरण. वरती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया. असा विषय आणखीन तर काहीतरी तर. तर मित्रांनो, धारूरचा घाट उतरल्यानंतर जो तळ लागत का, किती भारी तळ आहे बघा बरं. ते मासे बिशे धरायला सोडले आता सध्या. असा विषय आई साहेब. तर मित्रांनो, आपल्याला लागलेला आहे धारूरचा घाट. मग आता काय माहित काय करते गाडी, जर ओव्हरलोड आहे काय म्हणते काय पाहावं लागत. जागेवर टर्न एका ठिकाणी पाहू काय होतं काय नाही. घाट कसा आहे घाट, आ, आ, गाडी कण राहिली बरं.
गाणे हो, लटकू नको गाण्या मागाई. जय बजरंग बली की जय, जय हनुमान ज्ञान. कसं आहे विषय, कसं आहे घाट, कसं आहे कसं आहे कसं आहे रे रे गाडी लय गरम झाली रे देवा. कसं आहे दिसलं का? तो गाणे येऊन आला मागून. ए छोटा हत्ती, हे कसे कसं विषय गाणे, उचल लवकर. गाणे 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 चांगला का नाही? जाय भाऊ, काय करतो आता, आमची दही नाही किती घेऊ. कसा विषय नात करते काय, याच लागतं धारूरच्या घाटात. गाणे चल बेटा, मा गणू नाही आला रे मा. गाण्या दिसत साईड गालाच पहा मित्रांनो. दिसला का? दिसला दिसला, तेव्हा आला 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 आला, दिसला दिसला.
कामगार चौक आहे हा. इथं सगळे कामगार येऊन बसलेले आहे कामासाठी. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे सकाळ सकाळी. भैया खरं आहे ते, जे काम करेन ते खाईन. करेंगे काम तो खाएंगे श्याम. या अशी रिक्षामध्ये घालते बा. मित्रांनो, हे आहे अंबाजोगाईचं बस स्टँड, बघू शकता तुम्ही. बस स्टँड, बसस्थान. इकडे बस उभा आहे सगळ्या. तर चला मंडळी. तर मित्रांनो, गणेशचा नाश्ता करून राहिला पाहिजे तो कसा करून राहिला नाश्ता. काटा झाला का? किती आला? चला आम्ही नाश्ता करून घेतो पहिले, आहे की नाही? मग जो डोंगरावर सफरचंद खायला काय. तर मित्रांनो, आलेला आपला चौक. अरे चौकातून आपल्या इकडे जायचं. मित्रांनो, तिथून पुढे आलेला असा रस्ता बघा बा, खालीवर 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 खालीवर. अरे कसं हरभरा पेरते भाई, पा फिंगर राहील त्याला, असे विषय फिंगरचा ना. असं खाली उतरायचं आणि वजन वर चढायचं असं ते तिथं पहा तुम्ही. असं तर विषय भाई. आता काय मंडळी, आता आम्ही सीताफळ पोरलो गाड्या आता ते हेडरा येवराला अंबाजोगाईमधून इथं, तर त्याच्यामुळं आम्ही सीताफळं तोडलो गणेश आणि मी डोंगराला. आता चला सीताफळं बॅग गिग घेतली मस्त, घरी सीताफळं नेऊ म्हणलं बाई. आलं तिथं इकडं पिकून तरी ते गळू राहिले, त्याच्यामुळं आम्ही आता सीताफळं तोडलं. हे बाई इथं इथं बाई किती माल आहे, कसा विषय पिके या. हम्म हम्म द्यावंच लागतं.
थोडं गाबुळ.
हम्म हम्म घालत जसं पिकन ते चांगलं जशी मोठं मोठं घे ना.
अरे हे सगळे आता
तर मित्रांनो आम्ही तिथून निघलो आता दुसरी जाळी पाहतो आता. लई सीताफळ खाल्ले भाई. डोंगर पा यू पा कसा आहे व्यू. हे सीताफळ पा सीताफळ हे बघ असा विषय. हे बघ गणच फुल
ताजा माल.
गावरान आहे गावरान नाच करते का. हे पोहते फक्त मेले खाल्ले भाई. हम्म हम्म नाच करते का भाई. चांगला चांगला माल तोड्या. मित्रांनो आम्ही तोडे भाऊ सीताफळ हे बा. ते पा ते चालला भाई सीताफळ हो कळलो भाई आता. तेव्हा ते तरी पण खोरा. तर चला गाडीत. तर फळ खो खो आखरी झाली त्याची. घरी पण लय मोठे घेतले भाई. आता आता खाली जाणं वर येणं भाई लय दमलो भाई डायरेक्ट. आता आता तोंड हातपाय धुवायला जातो आम्ही तिकडं. हे पाठीमागं नितीन गरवचं कंपनीत काम चालू आहे ना रे.
हम्म.
हा तो काही फोन घे ना भाई नितीन गरणवाल. ते पा आम्ही सकाळपासून येऊन बसलेलो आहे. केव करीत नाही पण नितीन गरणवाल आमचे आहे की नाही. हा
बाल्याला लाव फोन. हां
तिथं गाडी अडकली, तिथून काढता बी येणार आणि घालता बी येणार.
हो राव सर, सकाळचं थांबेल यार इथं येऊन. एक तर भाकरीची सोय नाही तर तुम्हाला माहिती आहे चांगलं.
तिथं लय अवघड आहे, खायचं प्यायचं बी अवघड आहे.
हो राव, तेवढं पाठा ना यार सेठ.
ते काय झालं माहिती आहे का,
हां
दुसरीकडे अडकल्यामुळे वेळ लागायला हो, बाकी काय नाही. दुसरी बी गाडी नाही, ते म्हणायला दुसरी गाडी पाठवा.
हां
दुसरी बी गाडी नाही इथं.
हो ना, तेवढं वा होता होईपर्यंत लवकर करा ना तेवढं.
हो हो हो.
हा काय होई नाही, मुक्काम काय थांबला ना उपाशी झोप नाही राव सेठ.
ठीक ठीक, बघतो ना.
हा तेवढं पहा सेठ.
तर मित्रांनो आम्ही झालो आता हातपाय गितपाय धुतले भाई. आता डायरेक्ट याडा काही येत नाही भाई. तर चला काय मी नाही दिसत आज. शेततळ इथं पावाला आम्हाला स्पेशल बांधलेलं.
बघू शकता गणेश इकडे बसलेला आहे. इकडे दिवस माळावर आला, इकडे कोकलँड जे सी बी चालू आहे सगळं, पण आमचं काही अडरा येणार नाही, आमच्या काही गाड्या खाली होणार नाही काय माहित. आता येऊ राहिला म्हणलं रस्त्या नाही म्हणे, पाहू आता. तर मित्रांनो गाड्या काही खाली होत नाही, काय पाऊस चालू झाला. काय आणायचं म्हणला? थंड का? तर चला मंडळी, आम्ही दुकानातून काहीतरी आणतो खायला. असं काम चालू भाई, काय विषय भाई, आता जेवणाची सोय नाही तर काही नाही. तर मंडळी आमचं काही हेडराय वर चढणार नाही तिथून, त्या तिथं थोडे चढ आहे तिथं, तर काही चढणार नाही आता. आता ते पाऊस पडला त्याच्यामुळे त्याचे टायर ग्रुप धरत नसेल, त्याच्यामुळे इतकं चोपडा असेल ते, त्याच्यामुळे हेडराय चढणार नाही. आता गाड्या डायरेक्ट सगळे खाली होणार आहे बाई. हाय की नाही रे गणेश?
हम्म.
इकडे बघा गणेश बी नाराज झाला बिचारा आज. काय जेवणाची सोय नाही काही नाही इथं, हाय की नाही रे?
हम्म. हम्म.
आता काय खाणार आहे तू?
आता काय सीताफळ खा नाही थोडं.
आता सीताफळं बी आता अंधारात काय दिसणार तिथं?
बॅटरी लावून जाते मग आपलं काय करताय.
हा तर चला मंडळी, आता हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, आम्हाला चांगलं व्हायरल करा. सांग रे गणेश तू, हा सांग, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणा त्यांना, छान छान करा आम्हाला.
हो हो लाईक करा, लाईक, कमेंट करा.
तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय मंडळी.